लातूर सोलापूर रोडवर काळोख गडद झालेला होता. शांत आणि निर्मनुष्य रस्त्यावर एका गाडीचा वेग प्रचंड वाढलेला होता. त्या गाडीत होते अनमोल केवटे आणि सोनाली भोसले. काही वेळापूर्वीच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मैं हू डॉन या गाण्यावर मनसोक्त डान्स करत प्रत्येक क्षणाचा आनंद घेतलेला होता. त्या क्षणाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत होता. पण त्यांना याची कल्पना नव्हती की पुढील काही क्षणात त्यांच्या आयुष्याचा खेळ खंडोबा होणार आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. रस्त्यावर गाडी सुसाट चालत असतानाच अचानक एका गाडीने त्यांच्या गाडीला कट मारला. गाडीतील काही तरुणांनी शिवीगाळ करत त्यांची गाडी थांबवली. समोरच्या गाडीत होते विष्णू मामडगे, त्याचा चुलत भाऊ मंथन मामडगे आणि शुभम पतंगे तसेच वैभव स्वामी. कारला कट मारल्याच्या क्षुल्लक कारणावरून त्यांचा वाद विकोपाला गेला. ही फक्त किरकोळ घटना नव्हती, तर अनमोल केवटे जो सोलापुरातील माहिती अधिकार कार्यकर्ता होता, त्याने अनेक भ्रष्टाचारी सरकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी करून त्यांना जेरीस आणलेलं होतं. याच कारणामुळे त्याला संपवण्याचा कट रचला गेला होता का, की गाडीला कट मारण्याची घटना केवळ एक निमित्त होती? वाद वाढत गेला आणि तो टोकाला पोहोचला. क्षणाचाही विलंब न करता विष्णू मामडगेने अनमोलवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. अनमोल केवटेचा गळा चिरून निर्घृणपणे त्याचा खून करण्यात आला. सोनाली भोसलेने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोरांनी तिच्यावरही वार करून तिला गंभीर जखमी केलं. पोलीस तपास सुरू झाल्यावर या घटनेतील आरोपींची नावे समोर आली आहेत. शुभम पतंगे आणि वैभव स्वामी यांना पोलिसांनी सध्या अटक केली आहे, पण विष्णू मामडगे आणि मंथन मामडगे हे फरार झालेले आहेत. त्यांची हत्या फक्त रोडवरील भांडणामुळे झाली की त्याचा संबंध अनमोलच्या कामाशी होता, याचा तपास सध्या पोलीस करतायत. अनमोलच्या मृत्यूने सोलापुरात मात्र खळबळ उडाली आहे.